शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ऐतिहासिक निर्णय दिल्यानंतर शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेकडेच असल्यानंतर शिवसेना नाशिक जिल्हा कार्यालय मायको सर्कल येथील शिवसेना कार्यालय जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भोसे जिल्हाप्रमुख अजय बोरसे खासदार हेमंत गोडसे आदींसह हजारो शिवसैनिकांनी जल्लोष करीत या निकालाचं स्वागत केलं आहे मध्ये अधिकार आहेत परंतु आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने अतिशय अभ्यासपूर्ण घटना कायदा नियम या सविस्तर विवेचन आदरणीय अध्यक्ष महोदय नार्वेकर साहेबांनी नोंदवलेला आहे पण आता जर पुन्हा एकदा ठाकरे गटाकडनं हे घटना बाह्य सरकार आहे बेकायदेशीर आहे असा उल्लेख केला तर आपली चला आत्ताच्या घडीला तर आपण प्रभू श्रीरामचंद्राच्या नगरीमध्ये आहोत आता आम्हाला आणखी जोमाने तसंही आपण याच्याकरता काही थांबत नव्हतो जे काही दैनंदिन कामकाज आहे बारा तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नाशिकमध्ये येत आहेत त्याच्या पूर्वतयारीसाठी आपण सगळेजण काम करतच होतो आणखी जोमाने करू त्यांना तो अधिकार नाही सविस्तर निकालपत्र वाचन केल्याच्या नंतर जे काळे झेंडे दाखवत असतील किंबव जे प्रश्न निर्माण करत असतील तर त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे त्याच्या पलीकडे काय बोलणार